नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली, दिनांक 2 ऑक्टोबर 2025. श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय, सांगली येथे राष्ट्रीय सेवा योजना विभाग, इतिहास विभाग आणि अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष तसेच ज्युनियर विभागाच्या वतीनं महात्मा गांधी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती SN माळी यांनी केले. माननीय उपप्राचार्य डॉक्टर नंदिनी काळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. गांधी जयंती अहिंसा दिन साजरा करण्यामागील हेतू माननीय प्रभारी प्राचार्य अनिल सुगते यांनी सांगितला. इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर उर्मिला क्षीरसागर यांनी महात्मा गांधींचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान, सामाजिक कार्यातील सहभाग, बहुजनांच्या प्रगतीसाठी त्यांनी केलेले कार्य, गांधीजींचे स्वच्छतेविषयी विचार विद्यार्थिनींनी सांगितले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेच्या अध्यक्ष डॉक्टर लताताई देशपांडे, उपाध्यक्ष श्रीमती स्मिताताई केळकर, कार्यवाह श्रीमती यशस्वी आपटे यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर DS Deshpande, doctor Vaishali Joshi यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक सुनील गवारी यांनी मानले. या कार्यक्रमास बहुसंख्य शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.